मी राहतो सहयोग हॉस्पिटलच्या इथे आणि तिथून मी इथे येतो.
हो का?
इथे जेवणाची टेस्ट खूप छान आहे आणि उत्तम आणि सर्विस पण खूप चांगली आहे.
वा. नमस्कार, वाव स्नेहलमध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. थंबनेलवरून तुम्हाला कल्पना आलीच असेल की मी नक्की कुठे आली आहे. मी आली आहे virar वेस्टला तिरुपती नगरमध्ये पाटील खानावळमध्ये. इथे तुम्हाला वेगवेगळ्या तऱ्हेचे sea food, veg, non veg, अप्रतिम असं जेवणाची थाळी, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या डिश मिळतील. तर म्हटलं चला मीही टेस्ट करते आणि तुम्हालाही दाखवते. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. virar वेस्टला तिरुपती नगरमध्ये आलात की कॅनरा बँक आहे आणि इथे अंबो विहारच्या समोरच्या गल्लीमध्ये यायचं आहे. तिथे हे पाटील खानावळचे दोन मोठे गाळे आहेत. विरारमध्ये घरगुती पद्धतीचे स्वादिष्ट जेवण मिळायचं चांगलं ठिकाण म्हणजे पाटील खानावळ. इथे त्यांचा रोजचा मेनू लिहिलेला असतो. यायलाही एकदम इझी असा ॲड्रेस आहे. तिरुपती नगरला नि आलात की तुम्ही अंबो विहार या बिल्डिंगमध्ये या. इथे प्रशस्त अशा जागेत त्यांची बाहेरही सिटिंग आहे, त्याचबरोबर आतमध्ये देखील आहे. नमस्कार, आप यहाँ कितने सालों से आ रहे हैं?
मैं तीन चार साल से तीन चार साल से.
अच्छा, कैसा है यहाँ का टेस्ट?
मस्त है.
स्पेशल यहाँ क्या मिलता है?
सब नॉन वेज आइटम्स.
अच्छा, तो आप स्पेशल नॉनवेज खाने के लिए यहाँ आते हैं?
यस.
हम्म, आज क्या खाने में था यहाँ?
बांगड़ा फ्राई.
अरे वाह, अच्छा लगता है आपको?
एकदम मस्त.
पूरा नॉनवेज ऑल, मतलब फिश, चिकन, मटन सब अच्छा है यहाँ का?
यहाँ का टेस्ट चिकन वगैरह सब अच्छा है. चिकन वेज भी खाया कभी कभी, veg Thali.
और वेज? कब? अच्छा, ओके. आपका नाम?
Sadanand Pujari.
Thank you पुजारी जी.
Thank you.
इथे आता आई तांदळाच्या भाकऱ्या बनवत आहेत. यांच्याकडे गरमागरम पदार्थ सर्व केले जातात. तांदळाच्या भाकऱ्यांबरोबरच ज्वारी, बाजरी, नाचणी यांच्याही भाकऱ्या बनवल्या जातात. मस्त अशी टमाटम फुगलेली भाकरी ताटात येणार म्हणजे वा वा. त्या जेवणाची टेस्ट कशी आहे?
नाही, बरं आहे.
तुम्हाला स्पेशली इथलं काय आवडतं?
मी रोज चेंज करून खातो. मासली पण खातो, मटण खातो, व्हेजिटेरियन पण खातो.
अच्छा, म्हणजे सी फूड पण खाता आणि चिकन मटण पण खाता.
हो हो हो.
ओके, धन्यवाद. नमस्कार दादा आणि वहिनी.
नमस्कार.
हां, हां. आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रकाश पाटील.
अच्छा, या व्यवसायाला कशी सुरुवात केलीत?
अ, त्याची कहाणी खूप मोठी आहे.
थोडक्यात सांगा.
<laughs> ॲक्चुअली आम्ही अ, सुरुवातीला पाच वर्ष कॅटरिंग केलं आणि मग दररोज कॅटरिंगचा व्यवसाय मिळायचा नाही.
<laughs> थोडक्यात सांगा.
मग आम्ही अ, अ, हॉटेल टाकायचा विचार केला आणि पूर्वी आम्ही एक प्युअर व्हेजचं हॉटेल टाकत होतो, चालवत होतो.
ओके.
पण तिथे कस्टमर खूप होते, पण अ, जास्त मोठ्या मोठ्या डिश जात नव्हत्या. मग आम्ही निर्णय घेतला की अ, व्हेज नॉनव्हेजचं करूया आणि नॉनव्हेज खायला सर्रास लोकं बाहेर जातात, तर त्याच्यामुळे नॉनव्हेज टाकायचा विचार केला आणि पहिल्यापासून आमची चव होतीच, त्याच्यामुळं आमची पहिली कस्टमर अगदी सर्व आले आणि आम्हाला उचलून धरलं त्याच्यामध्ये.
अच्छा. हो हो, बरोबर आहे. अच्छा, किती वर्ष झाली या व्यवसायाला सुरुवात करून?
<laughs> ह्या व्यवसाय हॉटेल व्यवसायामध्ये मी पाच वर्ष काम करतो.
नाही, ह्या ह्या जागेमध्ये पाटील खानावळ चालू करून.
या जागेमध्ये पाटील खानावळ आता फेब्रुवारीला दोन वर्ष होतील.
ओके. कसा आहे विरारमधील लोकांचा प्रतिसाद?
एकदम छान.
ओके.
म्हणजे आमच्याकडे एक माणूस आला की तो चार माणसांना घेऊन येतो.
अरे वा, छान. म्हणजे तुमची टेस्ट खूप छान आहे म्हणून लोक वारंवार येत आहेत तुमच्याकडे.
टेस्ट खूप छान. हो हो हो.
चला, बेस्ट ऑफ लक तुमच्या या रेस्टॉरंटसाठी.
Thank you, thank you.
हो. ते पाटील खानावळचं हे किचन आहे. इथे काय असतं?
ते सर्व हे व्हेज व्हेज व्हेजचं असतं पूर्ण.
सगळं भाज्या. Okay, veg. ह्यांचं व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही सेक्शन वेगळे आहेत.
ही डाळ आहे,
अच्छा, हे बघा इथे डाळ,
ही मिक्स भाजी.
मिक्स भाजी. रोजचा मेनू वेगळा असतो का?
रोजचा मेनू वेगळा असतो.
अच्छा.
हे मिक्स कडधान्याची भाजी आहे,
अच्छा.
बटाट्याची भाजी असते, रोज डेली असते ही डेली बटाटा असते.
अच्छा, रोज डेली बटाट्याची भाजी.
आणि हा राईस असतो.
बस. आणि ह्याच्यात काय?
त्यात आम्ही पार्सलच्या पिशव्या एकदम कस्टमर जास्त येतात ना, म्हणून बांधून ठेवतो.
ओके ओके. अच्छा.
मच्छी.
फिश फ्राय जे रोज फ्रेश फिश आणता तुम्ही
हा, फिश आणतो.
आणि ऑर्डरप्रमाणे बनवता का करून ठेवता?
नाही, ऑर्डरप्रमाणे.
मॅरिनेट करून ठेवता आणि फक्त फ्राय नंतर करता?
हा, फ्राय नाही.
ओके. स्पेशल आहे फिशमध्ये?
फिशमध्ये आहे बांगडा आहे, बोंबील आहे, सुरमई आहे.
ओके. आणि हे करी आहे, fish curry, mutton.
हे मच्छी कढी, mutton curry,
Okay. हे चिकन. ओके. आणि ह्या काही इथे बनतायत चपात्या. चपात्या बनतात दिवस इथे फ्रेश फ्रेश चपात्या बनवत आहेत आणि कस्टमरला अगदी गरमागरम जेवण.
हे अंडा कढी.
हे काय अंडा करी. अच्छा. ह्यांचं आतमध्ये डायनिंग आहे, त्याचबरोबर इथे बाहेर देखील आहे. जर कोणाला बाहेर बसायचं आहे तर बाहेरही बसू शकता. इथे पार्सलची देखील उत्तम व्यवस्था आहे. तसंच तुम्हाला पार्टी ऑर्डर्स पाहिजे असतील, मोठ्या प्रमाणात बल्कमध्ये जेवण पाहिजे असेल तर त्याचीही व्यवस्था इथे ह्यांच्याकडे आहे. तसंच ह्यांच्याकडे वेगवेगळ्या थाळी आहेत. Veg thali, special thali, special veg thali, अंडा थाळी, चिकन थाळी, मटण थाळी. तसंच जर कोणाला टिफिन सर्व्हिस हवी असेल तर टिफिन सर्व्हिस देखील अवेलेबल आहे. ह्यांच्याकडे ह्यांच्या पूर्ण घराची फॅमिली इथे मदत करते. ह्यांचे भाऊजी आहेत. दादा, काय नाव तुमचं?
विद्याधर सट विद्याधर बाबू सटिया.
अच्छा. दादांना किती वर्षापासून? दोन वर्षापासून मदत करताय.
नाही, आम्ही हल्ली चालू म्हणजे आठ सात आठ महिने.
अच्छा. ताई तुम्ही? या दादांच्या व्यवसायाला त्यांच्या ताई देखील मदत करतायत.
कधी आले तुम्हाला वर्षा विद्याधर साठी.
नमस्कार ताई, काय नाव तुमचं? अच्छा.
कसं वाटतंय भावाच्या व्य- व्यवसायाला मदत करताना?
मस्त वाटतं.
मस्त ना?
कुठेतरी पुढे जाऊ.
पूर्ण फॅमिलीने अशी मदत केली की खरंच व्यवसाय अगदी खूप छान वृद्धिंगत होईल.
कुठेतरी काहीतरी पुढे जाऊन करू.
हो हो, नक्कीच. अगदी ह्याच्यापेक्षा मोठ्या हॉटेलमध्ये, मोठं हॉटेल लवकरच कराल. हं. ह्यांच्या व्यवसायात ह्यांचा मुलगा देखील मदत करतोय. नाव काय रे बाबू तुझं?
प्रणव पाटील.
अच्छा, आणि तू काय केलंयस? Hotel management.
Hotel management.
Hotel management त्यांनी केलंय आणि हा आई वडिलांच्या व्यवसायाला मदत करतोय. त्यांनी ॲक्च्युली केकचं पण केलंय ना?
हो, सगळं ऑल इन वन.
अच्छा, ऑल इन वन. छान, अशीच वडिलांना मदत करतोय. तर लवकरच तुमचं एका मोठ्या हॉटेलमध्ये, रे मोठ्या रेस्टॉरंटमध्ये रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही. तर ह्यांची मुलगी, नाव काय तुझं? तर ही इथे ह्यांच्या व्यवसायाला मदत करायला अधूनमधून येत असते. कसं वाटतंय बाबांच्या व्यवसायाला मदत करताना? हो ना? लवकर एक छान विरारकरांना मोठं रेस्टॉरंट अवेलेबल करून द्या, हो ना? पाटील फॅमिलीतील एकमेकांची प्रत्येकाला अशी साथ असल्यामुळे त्यांची खानावळ मस्त चालली आहे आणि लवकरच एक छान रेस्टॉरंट होऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
मैंने चिकन थाली लिया और उसमें मुझे सोल कड़ी, चिकन ग्रेवी और सूखा चिकन मिला, अ, दो भाकरी मिला। फूड का क्वालिटी भी बहुत अच्छा था एंड टेस्ट वाइज भी बहुत अच्छा था।
और अब हमें
मैंने फर्स्ट टाइम देखा, मैं आज क्रॉस कर रहा था तो मुझे काफ़ी अट्रैक्टिंग लगा कि मैं बोला एक बार ट्राई करके देखता हूँ। लगा और ऐसा लगा कि मतलब एकदम ऑथेंटिक टेस्ट लगा, जो प्रॉपर एक मालवानी फूड का जो फ्लेवर आता वो मुझे मिला and for me I am very happy for it.
हम्म.
तो मैं बाकी लोगों को भी रिकमेंड करूंगा, एक बार जरूर। नाम है गिब्सन.
ही कुठली थाळी आहे?
ही बांगडा थाली आहे.
हम्म.
हे दोन भाकऱ्या येतात, ब- बांगडा फ्राय, राईस, हे मच्छीची करी आहे, सोलकढी आहे आणि कांदा.
हम्म. कितीला आहे ही थाळी?
हे एकशे चाळीस रुपये.
ओके. हे काय आहे?
हे बिर्याणी, चिकन बिर्याणी,
हम्म.
चिकन बिर्याणी आहे.
कशी?
स्पेशल चिकन बिर्याणी. हे हे पण एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये स्पेशल बिर्याणी.
ही surmai Thali आहे, सुरमई.
हम्म.
surmai Thali.
याच्यात पण सेम दोन भाकऱ्या, सुरमई फ्राय येतो, रस्सा, मच्छीचा रस्सा, राईस,
हम्म. हम्म.
रस्सा, राईस,
सोलकढी.
कितीला आहे ही?
सोलकढी, सलाड.
हे वन नाईन्टी, कारण सुरमई जरा महाग येते
ही सुरमई आहे.
ओके.
म्हणून हे वन नाईन्टी रुपये.
वन नाईन
हे
हे व्हेज बिर्याणी,
व्हेज बिर्याणी आहे.
काय प्राईस ह्याची?
याचे एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये बिर्याणी पण आहे, रायता आहे, पापड.
ही veg Thali, ही veg Thali ना?
हे आमची स्पेशल थाली आहे,
अच्छा, veg special veg thali.
special veg special thali
Veg special thali. हे एकशे चाळीस रुपये.
अच्छा.
एकशे चाळीस रुपये.
याच्यामध्ये राईस येतो, तीन भाज्या येणार तुम्हाला, एक पनीरची असते आणि दोन आपल्या रेग्युलर भाज्या असतात, एक
हम्म. हम्म, हम्म.
एक पनीर आणि एक बटाट्याची फिक्स असते.
फिक्स भाजी आणि दाल फ्राय असते, राईस, पापड, सलाड आणि
ओके. अच्छा. ओके.
चपात्या किती?
व्हेज थाळीमध्ये एक स्वीट डिश पण असते.
हे पापलेट थाली असते.
हम्म.
त्यामध्ये पापलेट फ्राय, मच्छीचा रस्सा, सोलकढी, राईस,
पापलेट थाळी.
चपाती, चपाती किंवा भाकरी ना, ऑप्शन असेल ना?
तीन चपात्या, भाकरी ऑप्शन असतो.
हम्म.
भाकरी पण मिळतात. भाकरी किती?
दोन भाकरी.
दोन भाकऱ्या किंवा चपात्या तीन.
हम्म. काय प्राईस असेल?
याचे दोनशे दहा रुपये.
दोनशे दहा रुपये.
दोनशे दहा. ओके.
चिकन थाळी आहे ही
काय चिकन थाळीमध्ये?
हे चिकन थाली, याच्यामध्ये चिकन, सुका चिकन येतं, रस्सा येतो, पातळ रस्सा, राईस, सोलकढी आणि तीन चपाती. तुम्हाला ऑप्शन आहे चपातीमध्ये चपाती, भाकरी.
किंवा भाकरी.
किंवा भाकरी, दोन
भाकरी फक्त
भाकरी
भाकऱ्या किंवा चपात्या.
तांदळाचीच का दुसरी कुठली?
नाही, ज्वारी, बाजरी, नाचणी, सगळ्या भाकऱ्या.
अच्छा, सगळ्या भाकऱ्या. ओके. आणि सलाड.
सलाड हे कितीला?
हे एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपयाला.
अच्छा. आणि हे इथे काय ऑमलेट?
हे ऑमलेट, डबल ऑमलेट आहे.
अच्छा, डबल ऑमलेट.
डबल ऑम्लेट कितीला?
हे चाळीस रुपये.
आणि त्याच्याबरोबर पाव वगैरे की नुसतं हे?
डबल ऑमलेट नुसतं घेतलं तर चाळीस रुपये आणि पावाबरोबर घेतलं हा वेगळा रेट.
मग चपाती आणि पाव घेतला तर वेगळा रेट आहे.
पावाबरोबर साठ रुपये.
अच्छा.
पाव किती? दोन.
दोन पाव.
नमस्कार. पाटील खानावळमध्ये आपण क- किती वर्षापासून येत आहे?
जेव्हापासून पाटील खानावळ ओपन झालं आहे तेव्हापासून मी नेहमी, हां, तेव्हापासून मी नेहमी येतो.
म्हणजे ऑलमोस्ट दोन वर्ष.
मी राहतो, रेग्युलर कस्टमर आहे.
रेग्युलर रेग्युलर कस्टमर. हां.
मी राहतो सहयोग हॉस्पिटलच्या इथे, आणि तिथून मी इथे येतो.
हो का?
इथे जेवणाची टेस्ट खूप छान आहे आणि उत्तम आणि सर्विस पण खूप चांगली आहे.
वा. काय इथलं स्पेशल काय आहे?
इथलं म्हणजे माझा भाऊ आणि आम्ही दोघं येतो. माझ्या भाऊला इथली भावाला इथली fish Thali खूप आवडते आणि मला चिकन थाळी आणि veg Thali तर नेहमीच मी इथे खातो.
वा. अच्छा, एकदम टेस्ट छान आणि रिझनेबल सर्व.
हो हो हो.
Okay, thank you.
Thank you.
आता ह्यांची पाटील खानावळची स्पेशल मी व्हेज बिर्याणी खाते आहे. खूप छान टेस्ट आहे, मस्त फ्लेवर्स आहेत, सगळे फ्लेवर छान आहेत. सोबत हा पापड दिलाय आणि कोशिंबीर दिली आहे आणि ताक देखील आहे. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि virarkar असतील तर या पाटील खानावळमध्ये अगदी मस्त व्हेज नॉनव्हेज पदार्थ खायला नक्की या.